युनिक अशी नाश्त्याची रेसिपी करण्यासाठी मी एक मोठ्या साईजचा जो आहे कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. रेड शिमला मिरची मी बारीक चिरून घेतलेली आहे. Cheese, corn, oregano, chilli flakes, bread घेतलेले आहेत मी, मैदा, मेयोनीज, पिझ्झा सॉस आणि मीठ. आता कढईमध्ये मी गॅसवर कढई ठेवून घेतली आहे, त्याच्यामध्ये मी तेल घालून घेते. मी एक चमचाभर तेल घातलेलं आहे. आता ह्या तेलामध्ये मी कांदा, शिमला मिरची आणि जे आपलं कॉर्न आहे त्यात सगळ्यांना मी फ्राय करायला टाकते. आता मी कांदा टाकून घेतलाय, आता शिमला मिरची घालून घेते. मी इथे रेड शिमला मिरची वापरली आहे, रेड कॅप्सिकम वापरलाय, तुम्ही पाहिजे तर हिरवा पण कॅप्सिकम वापरू शकता. आता कॉर्न घालून घेते. आता या सर्वांना मी दोन ते तीन मिनिटापर्यंत चांगलं तेलामध्ये फ्राय करून घेते. गॅस जो आहे मी एकदम स्लोवर ठेवलेला आहे. एकदम मला लाल फ्राय करायची गरज नाही, थोडा अर्धवट मी फ्राय करणार आहे दोन ते तीन मिनिटापर्यंत. आता तीन ते चार मिनिटं झालेले आहेत. मी सगळ्यांना सगळ्या व्हेजिटेबल्सला मी टॉस करून घेतलंय तेलामध्ये. आता ह्याला मी एका बाउलमध्ये काढून घेते. सांगितल्याप्रमाणे मी बाउलमध्ये सगळे व्हेजेस काढून घेतलेले आहेत. आता एक एक करून मी ह्याच्यात एक एक साहित्य टाकत जाते. सर्वात पहिले मी चिली फ्लेक्स टाकून घेते, ऑरिगॅनो, आता मी पिझ्झा सॉस टाकून घेते एक चमचाभर. आता ह्यात मी मेयोनीज घालून घेते एक चमचाभर. आता ह्यात मी आपण चीज क्यूब एक घेतलाय, त्याला मी श्रेड करून टाकते. ह्याला चांगलं मी किसून टाकते. आता मी चीज पण श्रेड करून झालेला आहे, खिसून झालेला आहे. आता ह्या सर्वांना मी एकत्र कालवून घेते. हे सगळं मिश्रण मी एकत्र कालवून घेते. आता सर्व गोष्टींना मी एकत्र कालवून घेतलेला आहे. हे बघा, सगळं मिक्स केलेलं आहे. आता आता चॉपिंग बोर्डवर मी ब्रेड घेतलेला आहे. ब्रेडचे सगळे कोने मी कापून घेतलेले आहे, कोपरे. आता ह्याच्यावर मी लाटून घेते जरा. आता हा लाटून घेतलेला आहे मी ब्रेडला. आता मी लाटून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण जे सारण बनवून घेतलेलं आहे ते मी घालून घेते. आता ह्यावर मी चीज टाकून घेते. चीजची वडी जी प्रोसेस चीज आहे ते ठेवून घेते. आता चीजची वडी मी ठेवून घेतली आहे. आता मी मैद्याचं जे स्लरी बनवून घेतलेली आहे, आता ते ब्रेडच्या चारी कोपऱ्यांना मी लावून घेते. आता स्लरी मी सगळीकडनं लावून घेतेय, चारी कोपऱ्यांना लावलेली आहे मी. आता स्लरी लावून झाली आहे. आता मी ह्याला फोल्ड करून घेते आणि सगळ्या बाजूने ह्याचे कोपरे जे मी दाबून घेतेय.
आता हा रेडी झालेला आहे. अशाच प्रकारे मी सगळे जे आहेत सारण भरून घेते ब्रेडमध्ये. सर्व ब्रेडचे पॉकेट्स जे मी करून घेतलेले आहेत. आता गॅसवर मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवते. आता तेल आपलं गरम झालेलं आहे. आता एक एक करून ह्यात मी आपले ब्रेडचे पॉकेट्स जे आहेत ते सोडून घेते. ॲट अ टाइम मी दोनच सोडते. ह्याच्यावरून मी गॅस जो आहे आता एकदम मीडियम टू स्लोवर केलेला आहे. तेल गरम करताना गॅस मी फास्ट ठेवलेला, आता तेल गरम झालाय तर मीडियम टू स्लोवर ठेवलेला आहे. दोन्ही साईडनी चांगला गोल्डन ब्राऊन होसपर्यंत मी तळून घेते, अल्टी पलटी मारून. आता याला पलटी मारून घेते मी. ह्याला चांगला गोल्डन ब्राऊन होसपर्यंत चांगलं मी तळून घेते. ह्याला चांगला मी पलटवून घेत राहते. दोन्ही साईडनी पलटी मारून मारून चांगलं मी तळून घेते. ह्याला तळून घ्यायला जास्ती टाइम नाही लागत, तीन ते चार मिनिटांमध्ये दोन्ही चांगले तळून होतात. आता हे दोन्ही साईडनी चांगले गोल्डन ब्राऊन झालेले आहेत. हे बघा, आता याचं तेल मी नितरवून घेते. अशाच पद्धतीने मी सगळे जे आहेत पिझ्झा पॉकेट जे आहेत ते मी तळून घेते. माझ्या कढईची साईज छोटी असल्यामुळे मी एका टायमाला फक्त दोनच टाकते, म्हणजे मला पलटवताना जास्ती प्रॉब्लेम नाही होणार. हे झटपट तळून होतात, कारण तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे तर ह्याला जास्ती टाइम नाही लागत.
आता हा पण बॅच जो आहे तळून झालेला आहे. आता ह्याला पण काढून घेते मी. ह्याचं पण तेल चांगलं नितळून घेते. अशाच प्रकारे सगळेच मी पिझ्झा पॉकेट तळून झाल्यावर मग तुम्हाला दाखवते. आपली पिझ्झा पॉकेटची नाश्त्याची जी झटपट नाश्त्याची रेसिपी जी आहे आता रेडी झालेली आहे. ही बनायला जास्ती टाइम नाही लागत, झटपट होऊन जाते आणि खायला पण टेस्टी लागते आणि युनिक लागते. लहान मुलांना पण ही खायला अतिशय आवडते. आणि ह्याच्यामध्ये कशा आपण भाज्या जे लहान मुलं असेच खात नाही तीच भाज्या आपण ह्याच्यामध्ये टाकून दिले तर त्यांना कळणार पण नाही आणि भाज्या पण खाल्ले जातील. जसं स्वीट कॉर्न झालं, जसं शिमला मिरची झाली. सो ही झटपट अशी पिझ्झा पॉकेटची रेसिपी तुम्ही देखील घरी करून बघा आणि आवडली तर कमेंटमध्ये लिहून पाठवा. चॅनलला आतापर्यंत जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि सोबतच साईडला असलेला बेल आयकन पण प्रेस करा, म्हणजे अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. आणि ज्यांनी कोणी आतापर्यंत चॅनल ऑलरेडी सबस्क्राईब केलेलं आहे त्यांना धन्यवाद. सो अशी ही रेसिपी तुम्ही पण घरी करा.